नंतर मंचावरती आपल्या सर्वांना संबोधित करतील जुन्नर तालुक्याचे दंबर आमदार किल्ले शिवनेरीचे शिलेदार सन्मान्य शरददा भीमाजी सोनवणे महाराष्ट्राचा आराध्य तैव छत्रपती शिवराय शिवरायांच्या स्फूर्तीला अभिवादन करतो आदर्श ग्राम वडगाव सहाणे तमाशाची पंढरी आहे आणि कबड्डीची देखील पंढरी आहे काही लोकांना माहित नसेल की तमाशांची खरी सुरुवात जर कुठून झाली असेल तर ती वडगाव मधून झाली आणि नंतर नारणगावची उंची आणि नारणगावतून विठाबाई मांग यांनी राष्ट्रपती पारितोषक या तालुक्याला मिळून दिला ही आदर्श भूमी या भूमीमध्ये सन्माननीय शोनरी भूषण जैल वाबळे साहेब यांच्या स्मृतीला अभिवादन करतो कैलसवाची सावकर शेट वाबळे कैलसवाची चंद्रकांतजी भोर कैलसवाची गजानन शंकर वाबळे वाबळे अदर्य विला थांबोळे म्हणजे आमचे दादाभाऊचे वडील अशी असंख्य माणसं या असलेल्या गावासाठी आपलं स्वतःचे असलेली वेळ आपल्या स्वतःच कष्ट आपलं घाम या गावासाठी उभं केलंय आणि खरं तर ज्यांनी उभ्या महाराष्ट्राचा प्रवास हे संपूर्ण समाज निर्मिती व्हायला पाहिजे माझ्या तरुणांनी या भारताचं नेतृत्व केलं पाहिजे असे म्हणणारे आणि खर तर या सर्व असलेल्या गोष्टीमध्ये ज्यांनी भ्रष्टाचार निर्मूलनासाठी ज्यांनी खूप उंचीच काम केलं हे हरिभक्त परायण शिवनेर भूषण माऊली महाराज आबळे यांचं हे गाव आहे त्याप्रमाणे मुंबई या ठिकाणी असलेले आमचे सगळे संपादक असतील पत्रकार असतील त्याच्यामध्ये वाबळे कुटुंबाचा शिवण्या नावाने खूप मोठ्या पद्धतीचा त्या ठिकाणी काम आहे आणि डोंबवली असेल किंबवला या सगळ्या परिसरामध्ये वडगाव साडीचं नाव आहे सुनीताई शिंदेनी सुद्धा या गावचं नाव मुंबईमध्ये उभं केलेलं आहे अशी अनेक माणसं दानशूर व्यक्ती म्हणून शिवाजी बापूजी भोर असतील आणि ही सगळी मंडळी यांच्या प्रती मी सद्भावना व्यक्त करतो वडगाव साणी युवा फाउंडेशन सर्वसामान्य जनता महिला भगिनी वडगाव साळेचे सर्व ग्रामस्थ सरपंच आणि त्यांचे सर्व सदस्य वडगाव साळीचा ज्येष्ठ नारे संघ असेल वडगाव शाळेचा कबड्डीचे सर्व संघ असतील आणि वडगाव साणी शरद दादा युवा मंच असेल या सर्व वडगाव साळेच्या असलेल्या तमाम मायबाप जनतेचा मी आज प्रथमतः आपल्या चरणावर मस्तक ठेवून मी नतमस्तक होतो आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो की एवढा नैद्यमान सोहळा आणि सत्कारचा सोहळा आपण या ठिकाणी आयोजित केला व्यासपीठावर ज्यांनी माझं नेतृत्व केलं वयाच्या बहात्तर वर्षामध्ये जे तरुण म्हणून ज्यांनी त्यांद्यावर जबाबदारी घेतली कुठल्याही परिस्थितीमध्ये आघाडी आणि युतीचा मी विचार करणार नाही पण सर्वसामान्यांच्या हातातली हे आमदार केली सर्वसामान्य माणसाच्या हातात येईल असे सन्माननीय आदर्श आणि कार्य सम्राट आमदार बाळासाहेब धान यांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो त्यांच्या सौभाग्यवती हो आमच्या मंदाताई या ठिकाणी उपस्थित आहेत व्यासपीठावर या विभागाचं ज्यांनी नेतृत्व केलं अतिशय मितभाषी आहे अतिशय चांगल्या विचाराच्या आहेत हात घालून काम करणारे आहेत ते पुनस्वामी सोसायटीचे उपाध्यक्ष आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक संतोष दादा चव्हाण या ठिकाणी उपस्थित आहे शरद पवार साहेबांना सन्मान शरद पवार साहेबांना सन्मान पण मच मात्र विधानसभेला शरद दादा ही जी बिरदवली ज्यांनी मिरवली आख्या महाराष्ट्रामध्ये ते सन्मान्य युवा नेते सुराजी वाजगे माझी सतत पाठराखण केली पंचायत समिती सदस्य आणि खर तर एक दिलेर मित्र आदरणीय आमचे सन्मान्य मित्र आदरणीय संतोषजी वाघ सन्मान्य स्वातीताई बारा वाजता जाऊ दोन वाजता जाऊ पहाटे चार वाजता घरी जाऊ दादा जेवले का लगेच भाकर लगेच भाचे जेवणाची थाट माणसं किती माहीत नाही शरद दादा बरोबर पंधरा माणसं असू द्या वीस माणसांसूद्या तीस असू द्या स्वातीताईने एकदा पदर खोचला कमरेला हा आमच्या डोचर वाचता स्वातीताईने मला त्या ठिकाणी उपाशी राहून दिलेला आहे त्या त्या आदरणीय पंचायत समितीच्या आदर्श आमच्या बघितले स्वातीताई ढोले व्यासपीठा उपस्थित आहेत या विभागामध्ये काम करणारे आमचे सगळे थरुण सहकार्य असेल आता खरं तर मुंबईहून ज्याची दमदार एंट्री झाली आहे या तालुक्यामध्ये ते आमच्या भगिनी आणि अतिशय सर उद्यापासून त्यांनी सांगितलं की या किल्ल्या शिरूंचा सन्मान महाराष्ट्राने लक्षात घेतला पाहिजे आणि मंत्रिपदाची माळ किल्ल्या शिरूंच्या गळ्यात पडली पाहिजे अशा सांगणाऱ्या आमच्या भगिनी आदरणीय सध्या ताई बघत मला अतिशय प्रेमाने मांडणारे मला जपणारे वेळोवेळी फोन करणारे एक उद्योजक माणूस आहे कर्जतचा परंतु हृदय मात्र शिवरायांचं ठेवतो छत्रपती शिवरायांना जर हृदयात घेऊन फिरतायत त्या दीपक पाटील साहेबांचा सुद्धा मी धन्यवाद व्यक्त करतो की वेळात वेळ वेड़ काढून या ठिकाणी ते उपस्थित राहिलेत व्यासपीठा अविनाथजी असेल दत्तभाऊ असेल या गावचे सर्व सन्मान असे बाहुलेश्वर असेल आमचे आशिष भाऊ असेल खरंतर कुणाकुणाची नावं घ्यावी सगळीच मंडळी पंकज भाऊ आहेत आमचं ज्या शिवरायांच्या नावाने खरंतर अतिशय सुंदर जे संभाषण करतात शिवराय मांडायचा प्रयत्न करतात मदन तर आमचे आदित्यजी चाळक असतील मदन राजन सुनील आता कुणाकडे गेला कैलास वासी माझा मित्र प्रकाश प्रकाशच्या अभिवादन करतो माझ्या प्रकाशने माझ्या आयुष्यभर खूप काम केलं पण तो राहिला नाही मधल्या काळामध्ये तो सुद्धा मला सोडून गेला शैलेश असेल सगळी असेल पंकज असेल कोल्हापुरांचे नाव सपडेल आपण सगळे रंजित आपण सर्व मित्र परिवार वडगाव साडीचा सुनील चव्हाण या ठिकाणी उपस्थित आहे प्रकाशी निधी या ठिकाणी उपस्थित आहेत सर्व गावचे सरपंच आदरणीय आमचे मित्र खंडू शेठ विश्राम शिंदे आख्या नाव करून घेणार नाही शरद सोनने केला दादा भाऊ साखरम चाळीक नाव करून घेणार नाही शरद दादा केला त्याची कारण अशी का जेवढा प्रेम तुम्ही केलं ना जुद्रे साहेब त्याच्यापेक्षा जास्त प्रेम या शरण सोडणे माझ्या तमाम मायबाप जनतेवर केलेले आयुष्यभर आयुष्यभर केलेले आहे आमचे जयसिंग रथ माझे मोठे या ठिकाणी आलेले आहेत विशाल जयसिंग कुठे या ठिकाणी आलेले आता हे का आम्ही सांगतो हो। पिंडू लक्ष्मण शिंदे एन आता हे नाव सांगितलं स्वप्न सगळं शेखान साहेब सिद्धेश कोण सांगू शकतो का त्याचं एकमेव कारण असं आहे सपत मी माझ्या आयुष्यामध्ये मी माझ्या रक्ताच्या नात्यापेक्षा नात्याला सर्वात जास्त महत्व दिलंय सर्वांना जपायचा प्रयत्न केला आहे जे माझ्या छत्रपती शिवरायांनी केलं आमचे मामा इथं उपस्थित आहे आमचे गणेश इथं उपस्थित आहे आमच्या दोन्ही मामा इथं उपस्थित आहेत आज ते पाहायला ते आमचा भाचा काय करतोय आमचं लहानपण गोडेगाव मध्ये गेलं आपण सगळी मंडळी उपस्थित राहिला मला मान दिला सन्मान दिला अरुणजी आमचे विविध कार्यकारी सोसाटीवर काम त्यांनी बरंच काय केलं आमचे गुलाबराव आहेत आमचे गोरक्षराव आहेत आमचे जाधव साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत अरुणराव आमच्या कुलस्वामीचे फार महत्वाचे घटक या ठिकाणी उपस्थित आहेत उपस्थित आपण सर्व थर्व मंडळी आमचा गणेश असेल आमचा सन्मान्य सचिन वाळज असेल आमचे साडू सन्माननीय राजू मोरे असेल ही सगळी मंडळी आज आमचा काल वाटेवच झाला आमच्या चेअरमनचा सरपंचा तो गणेशजी सव्हाण या ठिकाणी उपस्थित आमच्या गावचा जावई येतो आणि ही सगळी मंडळी आमची सुजाता माझ्या मामाची मुलगी उपस्थित आहे आमचं नातं एकदम घट्ट आहे सगळ्यांशी वडगाव साडी परिवाराची अतिशय नातं घट्ट आहे मला या दोन्ही मुलांचं कौतुक करायचं आहे एक म्हणजे राजांच्या मुलाचं आणि दुसरं म्हणजे शैलेशच्या मुलाचं शैलेशच्या मुलांनी मला दमन देऊन टाकला रस्ता व्हायला पाहिजे मला टेशनला जायला जमत नाही बघा अशी चुनचणीत पोरं आज जन्माला आली आणि आपण सर्व मंडळी सुंदर कार्यक्रम घेतला वेळ आधीचा झाला मी बोलणार मी बोलून दोन मिनिटाच्या वर हे कार्यक्रम सपवणार आहे कारण मला सुद्धा जेवायचे सोमवार हे माझा उपवास आहे आणि मला सुद्धा आपल्यावर भोजन घ्यायचं आहे त्यामुळे मी प्रथमचा भाषणाचा ही तुमची नावं घेत असताना ज्यांनी मला आयुष्यभर माझ्या भावापेक्षाही जास्त प्रेम केलं आणि पाटका संसार बाजूला ठेवला पण ज्यांनी मला आयुष्यभर छाती दिली ते आदरणीय माझे सन्माननीय सरपंच मित्र प्रदीप मधुकर देवकर प्रदीप मधुकर देवकर यांच्या वडिलांचं आताच अर्धा आता तासापूर्वी त्या ठिकाणी निधन झालं कैलासवासी मधुकरराव मारुती देवकर गुरुजी यांना आपल्या सर्वांच्या साक्षीने अभिवादन करतो त्यांना भावपूर्ण आत्रजय व्यक्त करतो उद्या सकाळी दहा वाजता वडगाव आनंद या ठिकाणी त्यांना अंतिम संस्कार होणार आहे माझ्या तमाम मायबाप जनतेला विनंती आहे की ज्या माणसाने शरद स्वरूपच्या आमदारकीसाठी आपलं आयुष्यभर कस्ता खाल्ल्या त्या साध्या माणसाच्या वडिलांच्या उद्याच्या अंतविधेला आपण सर्वांनी हजर राहावं उपस्थितांमध्ये तर अशोकराव तुम्ही आले आपण श्री मंडळी आलात मी सरपंचांच्या वडिलांना भावपुर आता व्यक्त करतो आणि विकास हा माझा माझी फॅशन आहे विकास ही माझी फॅशन आहे विकास फॅशनला म्हणतात हे वेळेला माहित नव्हतं मी हा जो रस्ता पर्यंत केला त्या काळात तेव्हापासून हात पडतो त्या रस्त्याची डांगुकी सुद्धा झालेली नाही आणि अशी परिस्थिती तालुक्याची आहे एवढे सुपरस्टार रस्ते केले चांगल्या क्वालिटीचे केले चांगल्या दर्जाचे केले मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो वडगाव साडीचा एकही रस्ता बाकी राहणार नाही जबाबदारी शरद सुरू राहील आणि ला जायचा आणि पहिला नंबर काढायचा पहिला नंबर आला पाहिजे आता रस्ता चकाचक होणार दुसरी महत्वाची गोष्ट या खोऱ्यामध्ये आपल्याला शेतकऱ्यांना एकही थे पाण्याचा मी कमी पडून देणार नाही पाणी द्यायची जबाबदारी शरद सोयची राहील आता तुम्ही काही सांगितलं नाही पण मी इथं बोलून गेलो मला माहित आहे की तुमच्या अडचणी काय आहे आपल्याला काय हवं आहे आपल्या मनात काय ना हे आमच्या ध्यानात आहे कंडू शेठ त्यामुळे आपण चिंता करायचे काही कारण नाही या विभागाचं नेतृत्व एक काळ कैलासवासी रामदास शेठ यांनी अतिशय जबाबदारीने फेलवलं रामदास शेठ चव्हाण यांनी आणि खरंतर सुरुवात ज्यांनी केली ते ह्याच विभागाचं नेतृत्व कैलासवासी मधुकर राव हो। काशी मी विसरत नाही कुणाला त्याचं कारण असं आहे कि या जुन्या जाणत्या लोकांनी आयुष्यभर घरथर प्रवास केला आणि आपल्या हातामध्ये ही थांब देणं दिलेली आहे मला सुद्धा खंत राहिलेली आहे की एक वेळेला मी मला एवढा संघर्ष झाला की मला कोणी पुढे येऊनच देणार आणि मग मला एकदा मनसेकडून आमदार व्हावं लागला एकदा धनुष्यबाण तिकडे भेटले तर त्यावेळेला मला आधी लोक म्हणायची की तुम्ही धनुष्यबानाला आम्ही तुमचं काम करू धनुष्यबाण घेऊन आलो तर ते म्हणजे नाही नाही मला सोडून पळाले आता पुन्हा मला तिसरा तिकडे मिळेल मग शेवटी युती नाही आणि आघाडी नाही आपली तिकीट म्हणजे सर्वसामान्य जनता महाराष्ट्राच्या पटलावर अपक्ष लढून जिंकणाऱ्या जुन्नर तालुक्यातल्या मायबाप जनतेने इतिहास केला आणि सुवर्ण अक्षरामध्ये पहिला अपक्ष व्हायचा मान तुमच्या माध्यमातून महाराष्ट्र पटलावर माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला मिळाला मी आपला आभारी आहे अनेक वेळेला मी आपले धन्यवाद व्यक्त करेन आज मात्र तुमच्या सगळ्यामुळे माझी कॉलेट टाईट झाली माझी तुमच्यामुळे महाराष्ट्राच्या पटलावर प्रत्येक जण म्हणतो टायगर इज बॅक पुन्हा एकदा शरद सोडणी आला आपला माणूस आला हा लढणार आहे हा बोलणाराय विधान भवनामध्ये पहिली बिरदावरे मिळवली कि जिथे छत्रपती शिवरायांचा जन्म झाला ती किल्ले शिवनेरी आणि जिथे राज्याभिषेक झाला तो किल्लाय रायगड या दोन्ही ठिकाणी स्वराज्याचा ध्वज उभा राहिला पाहिजे आणि रिप्लाय आला मुख्यमंत्र्यांचा की सगळ्यात पहिल्यांदा ध्वज उभा राहील मला सांगा याच्यासाठी आमदार ही या जी आहे किल्ल्या शिवडीच्या रोपवेची मागणी केली रोपवे लागेल पत्र ला हातात घेतली दहा घाटाची फाईल बाहेर काढायला लावली बेबट सफारीची सुद्धा धूळ खात पडलेली फाईल बाहेर काढली आणि मी आपल्याला सांगतो प्रामाणिकपणे या जुन्नर तालुक्याला स्पर्धा राहणार नाही अव्वल स्थान जर या महाराष्ट्राच्या हिंदुस्थानच्या पटलावर कुठल्या तालुक्याचा असेल तर ते मॉडेल म्हणून किल्ले शिवराय जुन्नर तालुक्याचा असेल हा विश्वास मी तुम्हाला आज व्यक्त करतो ही जबाबदारी माझी आहे केलंच पाहिजे छत्रपती शिवरायांच्या असलेल्या या स्वराज्याच्या जन्म ठिकाणच्या आण बाण शान सभाची नामदारकीची जबाबदारी ही सर्वसामान्यांच्या माध्यमातून ही माझी राहणार आहे आपण चिंता करायचं काही कारण नाही मी आपल्याला शब्द दिला होता जानेवारी महिन्यामध्ये मी सगळ्या ठिकाणी मी निवडून आल्यानंतर मी सर्व महिला भगिनी अठरा ते सत्तर पाच वर्ष वाढवली तुमची बासठ ला अडीच ला पाच केले अठरा ते सत्तर आणि तरुण आणि तरुण अठरा ते चाळीस या सर्व लोकांचा आम्ही दहा लाख रुपयाचा विमा मोफत काढणार आहोत आपल्या सर्वांचा संरक्षण आम्ही उभं करणार आहोत रस्ते लाईट पाडायचं करूच पण तुमचा एवढा विमान काढायचा कोण करत का हो तुम्ही असं कधी ऐकलं का कुठल्या आमदारांनी असं चॅलेंज स्वीकारलं ते पूर्ण केलं आता काय मला मत घ्यायचं नाही पाच वर्ष पण मी विसरलो का तो शब्द दिला मी तो विसरलो नाही मला ती का पूर्ण करायचं आहे लवकरच त्यामुळे आपल्या सर्वांची सुरक्षा ही माझी जबाबदारी आहे दिलेला शब्द मी पाळणार आहे दुसरा शब्द मी माझ्या जनतेला दिला की ज्या लोकांना गुंठावर जमीन नाही ज्याला घर बांधता आलं नाही जो बेघर आहे या तालुक्यामध्ये अशा सर्वांसाठी दहा एकर जमीन विकत घेणार ती शासनाच्या नावावर करणार त्या असलेल्या जागेवर स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे मोफत करकुल योजना देणारा आम्ही पहिला आमदार अखंड हिंदुस्थानात होणार आहे अखंड हिंदुस्थानाचा मला सांगा या सगळ्या गोष्टी ऐकायला बोलायला सांगायला सोप्या वाटतात पण किती अवघड आहेत पण जी जबाबदारी अशोक मी घेतलेली आहे जी जबाबदारी मी तुमच्या सगळी मांडलेली आहे मी छत्रपती शिवरायांचा मावळा आहे जे शब्द दिले ते पूर्ण होणार आणि छत्रपती शिवरायांचा जगातला सगळ्यात उंच पुतळा आमचा राजांचा मुलगा बोलला होता जगातला सगळ्यात उंच पुतळा तुम्हाला मी सांगतो आज सुद्धा पुढच्या वर्षे दीड वर्ष फार पण दोन वर्षाच्या आतमध्ये आख्या जगाला इथं यावं लागेल आणि या, या शिवरायांच्या पुढे नतमत्सव व्हावा लागेल तो पुतळा सगळ्यात जगातला उंच आपण बनवतो हे तुम्हाला आता स्वप्न रे दादा बोलतायत काय काय करणार आहे काय होईल काय हे सगळं हे सगळं होणार आहे मी यांच्या तालुका पुढे पर्यटन होता मी यायच्या अगोदर कुठे रस्ते होते मी अष्टविनायच्या अगोदर कुठे बेल्ला जेजुरी होता मी यायच्या अगोदर कुठे तुम्ही बिबट सफारीच नाव होत मी तालुक्यात यायच्या आधी मीना खुलामध्ये मध्ये कुठे एकही रस्ता चांगला नव्हता आशिष प्रकाश सुनील एकही सिंगल रस्ता चांगला होता पण हे सगळं केलं कोर्टाची बिल्डिंग कोल्हापूर पासी तर नाशिक पर्यंत दोन लिप्टी एका वेळेला चार खूड चालतील आणि आता तुम्हाला पुण्याला जायची गरज नाही जयसिंग आता तुम्हाला बिलकुल खेडला जायची गरज नाही आता कोर्टा चुन्नर तालुक्यामध्ये स्वतःच्या भरभक्कम पाण्यावर उभा करणारा नाव म्हणजे शरद सरोण्या हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे आता शेतकऱ्याचा सोयाबीनचा प्रश्न आहे आमदारकी झाली आणि आता सरते शेवट मी आपल्याला शब्द देतो आहे पुढच्या सीझनच्या अगोदर आपल्याला स्वतंत्र सोयाबीनचं केंद्र हे जुन्नर तालुक्यामध्ये मी आणून आपल्या सर्वांची सेवा करणार आहे आपली लढाई मोठी आहे सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे मी आपल्या बरोबर आहे चिंता करायला काही कारण नाही आता तुम्ही आरामात झोपायचा आणि जागा मात्र ह्या शरद सोडण राहायचं मी जागा राहणार मी जागा आहे आपल्या सर्वांसाठी आपण निश्चिंत राहा आणि प्रत्येक असलेल्या कामाला उत्तर दिलं जाईल मी पर्यटनाचा पाच हजार कोटीचा किती खंडूशेठ पाच हजार कोटीचा हे चांगल्या पद्धतीचा आणि महाराष्ट्र शासने दखल घ्यावा अशा पद्धतीचा पाच हजार कोटीचा या तालुक्याचा डीपीआर तयार करतो आणि सगळ्या गावांचा समावेश त्याच्यामध्ये मी करणार आहे आणि आपल्या सर्वांना सांगतो की रोजगाराची संधी उभी राहणार आहे खूप मोठा रोजगार या तालुक्याचा एकही मुलगा इथून पुढे बाहेर जाणार नाही आणि हा तालुका सर्व बाजूने निसर्गाने आणि या पर्यटनाने इतका भरभक्कम होणार आहे की आपल्या सर्वांना या पर्यटनामुळे जोड धंदे उभे राहतील आपल्या प्रत्येकाच्या देशामध्ये पैशाची वाढ होईल आपल्या सर्वांची स्वप्न पूर्ण होतील आणि आपल्या सर्वांच्या स्वप्नांना आकार निर्माण होईल प्रत्येकाचं घर हे स्नॅपच होईल आणि प्रत्येकाच्या घरासमोर छानचाकी गाडी उभी करण्याची मात्र स्वप्नाची पूर्तता शरद केल्याशिवाय ला लहान नाही हा विश्वास या आमदारकीच्या निमित्ताने व्यक्त करतो आधीच काही बोलत नाही सांबार भात आणि लापशी सांबार भात आणि लापशी आणि आपल्या सर्वांना जेवायचं आहे मी वडगाव सारेच्या सर्व महिलांनी पुरुषांनी कॉन्ट्रीब्युशन केलंय माझ्यासाठी केवढी मोठी बाब आहे माझ्यासाठी कॉन्ट्रीब्युशन करायचंय समोरच्या एकशे बारा कोटी रुपये गेले गेले हो एकशे बारा कोटी दादा भाऊ हो। गेले पिक्चरांचे पण ते त्यांचे नव्हतेच ते सगळे पैसे माझ्या जनतेचे होते ते पुन्हा जनतेमध्ये गेले आणि ते सुद्धा घरी गेले त्यामुळे मी आपल्या सर्व जनतेला धन्यवाद व्यक्त करतो आणि जेवण्याशिवाय कोणी जायचं नाही आपल्याला या दोन हजार पंचवीसच्या मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय